बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुंबई महानगरपालिकेची सत्ता प्रथमच आपल्या ताब्यात आणण्यात यशस्वी ठरलेल्या भाजपने शनिवारी महापौर पदासाठी आपल्या उमेदवाराची घोषणा केली. वॉर्ड क्रमांक 132 मधून निवडून आलेल्या नगरसेविका रितू तावडे यांच्यावर महापौर पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. महापालिकेत भाजप आणि शिवसेना युतीने 114चा बहुमत आकडा गाठल्याने रितू तावडे यांची महापौरपदी निवड ही औपचारिकता ठरणार असं स्पष्ट चित्र दिसत आहे. महापौरपद सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव झाल्यानंतर या पदासाठी कोणाची निवड होणार याची उत्सुकता राजकीय वर्तुळात वाढली होती. या शर्यतीत तेजस्वी घोसाळकर, शीतल गंभीर आणि रितू तावडे अशी नावे चर्चेत होती. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये भाजपने रितू तावडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला. त्यांच्या निवडीला अनेक राजकीय अर्थ जोडले जात आहेत. रितू तावडे यांनी 2017 मध्ये घाटकोपरच्या प्रभाग क्रमांक 121 मधून प्रथमच महापालिकेत प्रवेश केला होता. यंदाच्या निवडणुकीत त्यांनी वॉर्ड क्रमांक 132 मधून विजय मिळवला. त्यांनी शिक्षण समितीचं अध्यक्षपद भूषवलं असून महिला मोर्चातही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. 18 एप्रिल 1973 रोजी जन्मलेल्या रितू तावडे यांचं शिक्षण SY BCom पर्यंत झालं आहे. त्यांचे पती राजेश तावडे हे उद्योजक आहेत. सामाजिक आणि संघटनात्मक कामातून त्यांनी भाजपमध्ये आपली ओळख निर्माण केली आहे. ईशान्य मुंबईत त्या आक्रमक आणि सक्रिय नेतृत्व म्हणून ओळखल्या जातात. महापालिकेतील कामाचा अनुभव आणि संघटनातील भूमिका यामुळे त्यांची निवड पक्षासाठी सुरक्षित पर्याय मानली जाते. रितू तावडे ज्या वॉर्ड क्रमांक 132 मधून निवडून आल्या आहेत तो भाग गुजराती बहुल म्हणून ओळखला जातो. विद्याविहार पूर्व, गरोडिया नगर, सोमय्या कॉलेज आणि राजवाडी रुग्णालय परिसर या वॉर्डमध्ये येतो. येथे गुजराती आणि जैन समाजाची मोठी वस्ती आहे आणि हा भाग भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. या पार्श्वभूमीवर मराठा समाजातील असलेल्या रितू तावडे यांना या वॉर्डमधून निवडून आणत भाजपने महापौर पदासाठी पुढे केलं आहे.
दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताप्रकरणी राज्य गुन्हे अन्वेषण विभागाने तपासाला गती दिली आहे. या तपासात महत्त्वाचा भाग म्हणून त्यांच्या खासगी सचिवांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. बारामती दौऱ्याचे नियोजन नेमके कोणी केले, प्रवासाचा आराखडा कसा तयार झाला आणि आदल्या दिवशी कोणत्या चर्चा झाल्या याबाबत सीआयडी अधिकारी तपशील गोळा करत आहेत. या चौकशीतून अपघाताशी संबंधित अनेक धागे मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अजित पवार मुंबईहून बारामतीकडे खासगी विमानाने रवाना झाले होते. मात्र बारामती विमानतळाच्या धावपट्टीजवळ विमान कोसळले आणि या भीषण दुर्घटनेत अजित पवार यांच्यासह 5 जणांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर राज्यभरात मोठी खळबळ उडाली. अपघातामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट नसल्याने सरकारने सखोल चौकशीचे आदेश दिले. त्यानुसार सीआयडीकडून तपासाची प्रक्रिया सुरू झाली आहे. या तपासाचा भाग म्हणून सीआयडी अधिकाऱ्यांनी अजित पवार यांचे खासगी सचिव अविना सोलवट यांची सविस्तर चौकशी केली. ही चौकशी 4 तासाहून अधिक काळ चालली. 28 जानेवारी रोजीच्या बारामती दौऱ्याचे नियोजन कसे झाले, प्रवासाची वेळ, विमान प्रवासाची तयारी तसेच 27 जानेवारीच्या रात्री झालेल्या चर्चांबाबत अधिकाऱ्यांनी प्रश्न विचारले.
दौऱ्याशी संबंधित प्रत्येक तपशील नोंदवून घेतला जात आहे. सीआयडीला मिळालेल्या माहितीनुसार अपघात तांत्रिक बिघाडामुळे झाला की मानवी चुकीमुळे किंवा इतर कोणते कारण यामागे असू शकते का, याचा अंदाज घेतला जाणार आहे. चौकशी केवळ कागदोपत्री माहितीपुरती मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष घटकावर लक्ष केंद्रित केले जात आहे. त्यामुळे या तपासातून अपघाताच्या मूळ कारणावर प्रकाश टाकण्याची शक्यता आहे.
येथील एका विशेष कोर्टाने भोसरी MIDCतील कथित भूखंड घोटाळ्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार एकनाथ खडसे आणि त्यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या प्रकरणी खडसेंवर निशाणा साधत कुकर्माची फळे याच जन्मात भोगावी लागतात अशी टीका केली आहे. एकनाथ खडसे आणि मंदाकिनी खडसे यांच्यावर भोसरी येथील जमीन खरेदी व्यवहारात गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणाची चौकशी आणि सुनावणी गत अनेक वर्षांपासून येथील सत्र न्यायालयात सुरू आहे. शुक्रवारी या प्रकरणात आरोप निश्चिती होणार होती, पण खडसे दाम्पत्य या सुनावणीला गैरहजर राहिलं. त्यामुळे न्यायालयाने त्यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी करण्याचे कठोर आदेश दिलेत. यामुळे खडसे दाम्पत्याच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झाली आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी 13 फेब्रुवारी रोजी होणार आहे. प्रस्तुत प्रकरणात ईडीने आमदार एकनाथ खडसे, त्यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे आणि त्यांचे जावई गिरीश चौधरी यांच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली आरोपपत्र दाखल केलंय. सुमारे 1000 पानांचं हे आरोपपत्र असून त्यामध्ये खडसे कुटुंबियांसह 3 खाजगी कंपन्यांचाही समावेश आहे. या सर्वांवर भोसरी येथील जमीन खरेदी व्यवहारात काळ्या पैशांचा वापर केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. दुसरीकडे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या प्रकरणी एकनाथ खडसे यांच्यावर निशाणा साधला आहे. 2016 साली खडसेंनी माझ्यावर तब्बल 32 बदनामीचे खटले 6 जिल्ह्यात केले. एकाच वेळी सगळ्या कोर्टांमध्ये हजर राहणं मानवीदृष्ट्या अशक्य होतं. केवळ तारीख चुकली म्हणून माझ्यावर नॉन बेलेबल वॉरंट काढून दहशत निर्माण केली गेली. त्या काळात मानसिक छळ आणि न्यायव्यवस्थेचा गैरवापर मी शांतपणे सहन केला.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातात मृत्यू झाल्यानंतर त्यांच्यासोबत कर्तव्य बजावत असलेले अंगरक्षक विदीप जाधव यांचाही दुर्दैवी अंत झाला. या पार्श्वभूमीवर माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून विदीप जाधव यांच्या पत्नीला शासन सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्याची मागणी केली आहे. जाधव कुटुंबावर आलेल्या संकटाची दखल घेत मानवतावादी दृष्टिकोनातून तातडीने निर्णय घ्यावा अशी विनंती या पत्रातून करण्यात आली आहे. 28 जानेवारी 2026 रोजी घडलेल्या विमान दुर्घटनेत अजित पवार यांच्यासोबतच त्यांचे निष्ठावान अंगरक्षक विदीप जाधव यांचेही निधन झाले. या घटनेनंतर दुसऱ्याच दिवशी अनिल देशमुख यांनी सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील तरडगाव येथे जाऊन जाधव कुटुंबियांची भेट घेतली.
सांत्वनपर भेटीदरम्यान कुटुंबाने विदीप यांच्या पत्नींच्या नोकरीबाबतची व्यथा मांडली. त्यावेळी संध्या जाधव यांनी स्वतःचे निवेदन देशमुख यांना दिले होते. संध्या जाधव सध्या ठाणे येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, कळवा येथे औषध निर्माण अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांची नियुक्ती 2020मध्ये कोविड काळात तात्पुरत्या स्वरूपात करण्यात आली होती. कोविडसारख्या कठीण परिस्थितीत त्यांनी दिलेली सेवा आणि त्यांच्या शैक्षणिक पात्रतेचा विचार करून त्यांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घ्यावे अशी देशमुख यांनी मागणी केली आहे. पत्रात विशेषतः नमूद करण्यात आले आहे, विदीप जाधव यांनी राज्यासाठी दिलेले बलिदान आणि त्यांच्या कुटुंबाची ढासळलेली आर्थिक परिस्थिती लक्षात घेता विशेष बाब म्हणून शासनाने निर्णय घ्यावा. संध्या जाधव यांची पात्रता, अनुभव आणि रुग्णसेवेतील योगदान याचा सकारात्मक विचार करून त्यांना सेवेत स्थैर्य देणे आवश्यक असल्याचे देशमुख यांनी अधोरेखित केले आहे.
बारामती जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मतदान केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना रोहित पवार यांनी पवार कुटुंबाच्या एकजुटीबाबत आणि सुनेत्रा पवार यांच्या भूमिकेबाबत महत्त्वपूर्ण विधान केलं आहे. सगळ्या पवार कुटुंबाने एकत्र यावं ही अजितदादांची मनापासूनची इच्छा होती. अजितदादांची जागा कोणीही घेऊ शकत नाही, मात्र एक परिवार म्हणून मला सुनेत्रा काकींमध्ये अजितदादांचंच प्रतिबिंब दिसतं असंही ते म्हणाले. पुढे त्यांनी स्पष्ट केलं की सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदासह अजितदादांकडील सर्व खाती मिळवतील ही त्यांची इच्छा होती आणि आता त्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षा व्हाव्यात अशी भूमिका त्यांनी मांडली. रोहित पवारांनी सांगितलं की अजितदादांचं स्वप्न हे पवार कुटुंब एकत्र राहावं असंच होतं. या दिशेने दादांकडून प्रयत्न सुरू होते. सुप्रियाताई, पवार साहेब आणि आम्ही सर्वजणही तसाच प्रयत्न करत होतो असं त्यांनी नमूद केलं. दुर्दैवी घटनेनंतर गेल्या 13 दिवसांमध्ये कुटुंब एकत्र असल्याचंही त्यांनी सांगितलं. कुठलाही पूर्वनियोजित कार्यक्रम नसताना काटेवाडीत श्रीनिवास पवार, पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार एकत्र मतदानासाठी आले, हे त्या एकजुटीचं उदाहरण असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. पवार साहेबांनी, शरद पवारांनी अलीकडेच जय पवार आणि कुटुंबातील इतर सदस्यांना मार्गदर्शन केल्याचंही रोहित पवार यांनी सांगितलं. हे मार्गदर्शन भावनिक स्वरूपाचं होतं आणि अजितदादांच्या स्मरणार्थ काही गोष्टी पुढील काळात करण्याबाबत चर्चा झाल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. पवार साहेबांच्या मनात एखादी गोष्ट आली की ते आम्हाला बोलावून मार्गदर्शन करतात असंही ते म्हणाले. या संवादादरम्यान सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्याबाबत विचारलेल्या प्रश्नांवर रोहित पवार यांनी भाष्य करण्याचं टाळलं. मात्र त्यांनी दोन महत्त्वाच्या तारखा जाहीर करत सूचक संकेत दिले. 10 फेब्रुवारीला मी अजित पवारांच्या विमान अपघातासंदर्भातील काही शंका मांडणार आहे. त्यानंतर 12 फेब्रुवारीला मुंबईत पत्रकार परिषद घेऊन दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत काय ठरलं होतं हे सविस्तर सांगणार आहे असंही त्यांनी जाहीर केलं.
बारामती जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी आज शनिवार सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाची प्रक्रिया सुरू झाली. राज्यभरात एकाच वेळी मतदानाला प्रारंभ झाला असला तरी बारामतीकडे विशेष लक्ष लागले आहे. अजित पवार यांच्या निधनानंतर बारामती पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरी जात असल्याने राजकीय वातावरण अधिकच संवेदनशील झाले आहे. या पार्श्वभूमीवर मतदारांना प्रतिसाद, मतदानाची टक्केवारी आणि प्रमुख नेत्यांची उपस्थिती याकडे राजकीय वर्तुळाचे बारकाईने लक्ष आहे. मतदानाला सुरुवात होताच उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार सकाळी लवकर काटेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत मतदानासाठी पोहोचले. अजित पवार यांची कामाची आणि मतदानाची शिस्त सर्वश्रुत होती. ते नेहमी पहाटेच मतदान केंद्रावर हजर राहायचे. सुनेत्रा पवार यांनी त्याच परंपरेचा आदर्श ठेवत पहिल्याच तासात मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्या उपस्थितीने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून आला. यानंतर अजित पवार यांची आई आशा पवारही मतदानासाठी येणार असल्याची माहिती देण्यात आली. दरम्यान युगेंद्र पवार, शर्मिला पवार आणि राजेंद्र पवार यांनी बारामतीच्या कन्हेरी जिल्हा परिषद शाळेत मतदान केले. आमदार रोहित पवार हे पत्नी कुंती पवार, आई सुनंदा आणि वडील राजेंद्र पवार यांच्यासह पिंपळी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मतदान करणार असल्याचे सांगण्यात आले. शरद पवार यांचे मतदान माळेगाव नगर परिषदेत आणि सुप्रिया सुळे यांचे मतदान बारामती नगरपालिकेत असल्याने ते आज येथे मतदान करणार नसल्याचे स्पष्ट झाले. यंदाची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक अनेक राजकीय अर्थांनी निर्णायक मानली जात आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या पार्श्वभूमीवर हा निकाल महत्त्वाचा ठरणार आहे. यापूर्वी अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने पुणे जिल्ह्यातील 17पैकी 11 नगरपालिका जिंकल्या होत्या. त्यानंतर महापालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तरी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपला यश मिळाले होते.
भारत आणि अमेरिकेने शुक्रवारी अंतरिम व्यापार कराराची एक रूपरेषा जारी केली आहे. या अंतर्गत भारतीय वस्तूंवरील अमेरिकेचा कर 50% कमी करून 18% करण्यात आला आहे. रशियाकडून तेल खरेदी केल्याबद्दल भारतावर लावलेल्या 25% अतिरिक्त कर देखील काढून टाकण्यात आला आहे. दोन्ही देशांनी सांगितलं की ही रूपरेषा लवकरच लागू केली जाईल आणि व्यापक द्विपक्षीय व्यापार कराराच्या दिशेने चर्चा पुढे जाईल. भारत अमेरिकेच्या संयुक्त निवेदनानुसार ही रूपरेषा 13 फेब्रुवारी 2025 रोजी सुरू झालेल्या भारत अमेरिका BTA वाटाघाटींना पुढे नेईल. या करारामध्ये पुढे बाजारपेठेत प्रवेश, पुरवठा साखळी मजबूत करणं आणि व्यापार अडथळे कमी करणे यासारख्या तरतुदींचा समावेश असेल. या अंतर्गत भारत अमेरिकन औद्योगिक वस्तूंवरील सर्व शुल्क रद्द करेल किंवा कमी करेल. वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं की हा करार भारतीय निर्यातदारांसाठी 30 ट्रिलियन डॉलरची बाजारपेठ खुली करेल. त्यांच्या मते MSME, शेतकरी आणि मच्छीमार सर्वात मोठे लाभार्थी असतील आणि यामुळे महिला आणि तरुणांसाठी लाखो नवीन रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे. या व्यतिरिक्त भारताने पुढील 5 वर्षांमध्ये अमेरिकेकडून 500 अब्ज डॉलरची उत्पादनं खरेदी करण्यास सहमती दर्शवली आहे. पियुष गोयल यांनी सांगितलं, दोन्ही देशांनी काही नियम ठरवण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून या कराराचा लाभ प्रामुख्याने अमेरिका आणि भारतालाच मिळेल, तिसऱ्या देशाला नाही. दोन्ही देश द्विपक्षीय व्यापारात येणारे नॉन टॅरिफ अडथळे दूर करण्यावर काम करतील. भारताने अमेरिकन वैद्यकीय उपकरणांच्या व्यापारात दीर्घकाळापासून असलेल्या अडचणी दूर करण्याचं वचन दिलंय. त्याबरोबर अमेरिकन माहिती आणि दळणवळण तंत्रज्ञान उत्पादनांसाठी आयात परवान्याच्या प्रक्रिया सुलभ करेल. करार लागू झाल्यापासून 6 महिन्यांच्या आत काही निवडक क्षेत्रांमध्ये अमेरिकन किंवा आंतरराष्ट्रीय मानके आणि चाचणी आवश्यकता स्वीकारल्या जाऊ शकतात की नाही हे देखील भारत ठरवेल. याचा परिणाम सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल. या व्यतिरिक्त अमेरिकन अन्न आणि कृषी उत्पादनांमध्ये दीर्घकाळापासून असलेले नॉन टॅरिफ अडथळे दूर करण्यासही भारत सहमत झाला आहे.
अजित पवार यांच्या विमान अपघातात झालेल्या निधनानंतर बारामती विधानसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थिती झपाट्याने बदलली आहे. या पार्श्वभूमीवर रिक्त झालेल्या जागेसाठी पोटनिवडणुकीची प्रक्रिया गतिमान करण्यासाठी निवडणूक आयोगाने तयारी सुरू केली आहे. आयोगाकडून या मतदारसंघासाठी विशेष संक्षिप्त मतदार यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रम जाहीर करण्यात आला असून या प्रक्रियेमुळे मतदार यादी अद्ययावत, अचूक आणि पारदर्शक राहावी हा प्रमुख उद्देश असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. 28 जानेवारी रोजी झालेल्या विमान अपघातात अजित पवार यांचे निधन झाले होते. त्यानंतर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. या घटनानंतर बारामतीतील आमदारपद रिक्त झाले असून पोटनिवडणुकीचा मार्ग मोकळा करण्यासाठी निवडणूक आयोगाने कायदेशीर चौकटीत पावले उचलली आहेत. लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1950 मधील कलम 21 अंतर्गत हा विशेष कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमानुसार 1 जानेवारी 2026 पर्यंत नाव नोंदणीकृत असलेले मतदारच पोटनिवडणुकीत मतदानासाठी पात्र असतील. त्यामुळे ज्यांची नावे अद्याप मतदार यादीत नाहीत किंवा दुरुस्ती आवश्यक आहे, अशा नागरिकांसाठी ही महत्त्वाची संधी मानली जात आहे. मतदार यादीतील त्रुटी दूर करून प्रक्रिया पारदर्शक ठेवण्याचा आयोगाचा प्रयत्न असल्याचे अधिकाऱ्यांनी नमूद केले आहे. कार्यक्रमाच्या वेळापत्रकानुसार सोमवार 9 फेब्रुवारी 2026 रोजी एकत्रित प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर 9 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी या कालावधीत मतदारांकडून दावे आणि हरकती स्वीकारल्या जाणार आहेत. या टप्प्यात मतदारांना नाव समाविष्ट करणे, चुकीची माहिती दुरुस्त करणे किंवा वगळलेल्या नावाबाबत हरकत नोंदवण्याची संधी उपलब्ध होणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.